दोन शब्द लेखकाचे. अग्निपथ, लक्ष्मीकांत देशमुख. दोन शब्द लेखकाचे. कथांजली, अंतरीच्या गूढगर्भी, पाणी पाणी आणि नंबर वन नंतरचा हा माझा पाचवा कथासंग्रह रसिक वाचकांपुढे सादर करताना मला मनस्वी आनंद होत आहे. वेळोवेळी दिवाळी अंकांतून प्रकाशित झालेल्या या स्फुट कथांचा संग्रह असला तरी त्यामागे जीवन संदर्भाचं समान सूत्र आहे. त्या दृष्टीने वाचकांनाही मानवी जीवन जगत असताना तुम्हा आम्हा सर्वांना रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग या तुकोबांच्या उक्तीप्रमाणे जो अथक संघर्ष करावा लागतो आणि मानवी मनाचे जे दर्शन घडते त्याचा अनुभव येईल आणि आपली मानवी वर्तनाची जाण अधिक सखोल, सूक्ष्म व समजूतदार होईल. शेवटी ललित साहित्याचे प्रयोजन तरी यापेक्षा वेगळे कोणते असते? आज सर्वत्र जी मूल्यांची घसरण चालली आहे आणि जागतिकीकरण, उदारीकरण करणा उदारीकरणाच्या ज्या विपरीत बाजू समोर येत आहेत त्यामुळे सामान्यांची जगण्याची लढाई कठीण होत चाललेली आहे. पुन्हा इथल्या राज्य व प्रशासन व्यवस्थेने पण अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. धर्म, जात, पंथ आणि दहशतवाद हे नवे मानवी जीवन अधिक असह्य करणारे पैलू प्रकर्षाने धारदार होताना दिसतात. स्त्री, बालके, ग्रामीण माणसे व तरुणांना जी हताशता, कुंठता आणि अवरुद्धता जाणवते आहे त्याचे निराकरण आजच्या संसदीय लोकशाही व विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून होताना दिसत नाही. बेरोजगारी, स्त्री व बालकांवरील अत्याचार, शेतकरी व ग्रामीण जीवनाची परवड व नव्या विकास समस्या आणि धर्मवाद, दहशतवादांनी निर्माण केलेले प्रश्न या साऱ्यांनी आज सर्वसामान्य भारतीय माणसे त्रस्त झाली आहेत, भयभीत झाली आहेत. कधी नव्हे एवढा ताण त्यांच्यावर आला आहे. एक ललित लेखक व कथाकार म्हणून मी माणसांची दुःख, वेदना आणि संघर्षपूर्ण जीवनाचं चित्रण करू शकतो. या कथासंग्रहात मी तो प्रयत्न केला आहे. बालमजूर, ग्रामीण भागातील पुनर्वसनाचा प्रश्न, जातीय दंगली, काश्मीर प्रश्न, एम पी एस सीच्या भ्रष्ट कारभारामुळे तरुणांची होणारी होरपळ, अनाथांची समस्या, आदी विषयांचा वेध घेणाऱ्या या कथा वाचकांना भावतील, नव्हे अंतर्मुख करतील असा विश्वास आहे. वाचक देवो भव हाच सर्व लेखकांचा नारा असतो. मीही त्याला अपवाद नाही. वाचकांनी वाचल्यावर आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय दिलेल्या पत्त्यावर पत्राने, ईमेलद्वारे, मोबाईलवर किंवा ब्लॉगवर द्याव्यात ही अपेक्षा. आपल्या प्रतिक्रिया लेखकाचा हुरूप वाढवतात हे निश्चित. मलाही आपला कौल हवा आहे. लक्ष्मीकांत देशमुख. लक्ष्मीकांत देशमुख.